आमदार साहेब, काय सांगणार? येत्या काही महिन्यात नगरपंचायत, नगरपरिषदची निवडणूक लागणार आहे. आपल्या या मतदारसंघात दोन नगरपरिषद, नगरपंचायत आहेत. कशा प्रकारची तयारी सुरू आहे?
निश्चितच गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं नगरपंचायत सालेकसाला होता. आमगावला प्रशासक असल्यामुळे तिथला नगरपरिषद होऊ शकला नाही. पण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनिशी भारतीय जनता पक्ष आपला उमेदवार तिथे उभा करेल आणि निवडून आणेल.
आपली काही युती राहणार?
पक्षश्रेष्ठींचा जो आदेश असेल त्यानुसारच बाकी निर्णय होतील.
कार्यकर्त्याची भावना काय आहे?
कार्यकर्त्यांच्या भावना असा आहे की आपला भारतीय जनता पक्ष आमगाव विधानसभेमध्ये खूप मजबूत आहे आणि त्याच्यामुळे आपण स्वतंत्र जरी लढलो तरी देखील नगरपंचायत आमगावमध्ये आणि सालेकसा नगरपंचायतमध्ये आपण निवडून येऊ शकतो. त्या जिल्ह्याचे सर्वच आमदार गोंदिया जिल्ह्याचे परवा मुंबईला जाऊन सेक्रेटरींना, मंत्र्यांना भेटले आणि त्याच्यात शेतकऱ्यांना जो आज पेरणीचा वेळ आलेला आहे, पेरणीच्या वेळेमध्ये शेतकऱ्यांच्याकडे पैसा नाही आणि म्हणून लिमिट वाढला तर शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकर पैसे येतील अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरला आणि त्यानुसार लवकरच ह्या 2-4 दिवसामध्ये लिमिट वाढवून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
शेतकऱ्यांचे आतापर्यंत चुकारे पण आले नाही, तर काय आपण पाठपुरावा करणार?
त्याचा सुद्धा पाठपुरावा झालेला आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील.